मी निमंत्रित करतोय आपल्या पालघर जिल्ह्याचे जिल्हा परिषद अध्यक्ष, एक झुंजार नेतृत्व आणि कर्तव्यदक्ष असे माननीय श्री आदरणीय प्रकाशजी निकम साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. मी त्यांना विनंती करतो की आपलं मनोगत या ठिकाणी प्रकट करावं.
या जव्हार संस्थानचे राजे मुकणे साहेब, आमदार सुनीलजी भुसारा आणि ज्यांनी हा कार्यक्रम अतिशय शिस्तबद्ध केला ते सगळे युवाचे, आदिवासी युवाचे कार्यकर्ते, मंचावर उपस्थित असलेले सर्व भावी उमेदवार, भावी आमदार, एकच आमदार होणार आहे. मात्र अशा प्रकारचं चित्र हे जव्हारमध्ये घडतंय याचा मला सार्थ अभिमान आहे. सर्व पक्षाची लोक एका मंचावर येऊन आपले राजकीय पादत्राणे बाजूला ठेवून, आता भुसारा साहेबांनी सांगितलं, पेसाच्या भरतीसाठी आपण सगळ्यांनी पक्षभेद विसरून एकत्र आलो आहे. ज्या पद्धतीने आज आपण डीजेवर, सांबळावर, थापडीवर, त्याच्यानंतर तारप्यावर नाचलो, नाशिक लांब नाही. आपण सर्व आदिवासी समाजाने एकत्र येऊन ही लढाई लढली. मला विश्वास आहे, धनगरांच्या विरोधात जी लढाई जिंकली, तीच लढाई पेसाच्या बाबतीत आपण जिंकू, हा विश्वास आहे. कारण सर्वच्या सर्व, सर्व पक्षाचे आमदार, सर्व पक्षाचे खासदार, आपण सर्व एकत्र आहोत. या ठिकाणी मला सांगायला अभिमान वाटतो, पिंगळे साहेब असतील, पोलीस खाता असेल, मोहाळ जसं असतं ते जसं शांत असतं, जोपर्यंत त्याला डिवचत नाही तोपर्यंत ते कोणावर हल्ला करत नाही. तसाच आमचा आदिवासी समाज आहे. आमच्यावर जर कोणी हल्ला केला तर त्याला आम्ही सोडत नाही. मोहाळ्यासारखी आमची जात आहे. या भागातला, नाशिक जिल्ह्यातला सगळ्यात मोठा आदिवासी दिन हरसूल या ठिकाणी साजरा होतो. किंबहुना त्याच्यापेक्षा मोठा आदिवासी दिन कुठे साजरा होत असेल तर त्या गावाचं नाव आहे जव्हार, जव्हार आणि जव्हार. आम्ही बघतो, घोटी, नाशिक, इगतपुरी, कसारा, शहापूर, तलासरी, दमण या भागातून मोठ्या प्रमाणात, मगाशी भोये सरांनी सांगितलं, 34 लोकांमध्ये हा आदिवासी दिन साजरा 10 वर्षापूर्वी केला. आज 34,000 लोक या आदिवासी दिनामध्ये सहभागी होतात. हा सगळ्यात मोठा अभिमान आहे. आणि सगळ्यात जास्त श्रेय कोणाचं असेल तर ते संघर्ष समिती आणि आदिवासी युवा यांचं हे सगळ्यात मोठं श्रेय आहे. मी सगळ्यांना या आदिवासी दिनाच्या शुभेच्छा देत असताना एकच विनंती करतो, हा आदिवासी दिन आपली संस्कृती, आपला स्वाभिमान हे जपण्यासाठी आपण साजरा करतो. मात्र मी आता भुसारा साहेबांनी मी चर्चा करत होतो, आदिवासी दिन भडकला जातोय. हात जोडून विनंती करतो तरुणांना, आपलं घरी कोणतरी वाट बघतं, दारू पिऊन, बियर पिऊन धांगाड धिंगाड करण्यापेक्षा आपली संस्कृती, आपला स्वाभिमान राखण्यासाठी आपण सगळ्यांनी हात जोडून आणि कळकळीची विनंती आहे, आपण सगळ्यांनी कुठल्याही प्रकारचा उन्माद न करता हा आदिवासी दिन साजरा केला पाहिजे. कुठलाही तरुण चांगल्या चांगल्या लोकांचं ऐकत नाही. मी आज या ठिकाणी आहोत, भविष्यात कोणी आमदार असो, आपण सर्वांनी भुसारा साहेब, राजे साहेब, भोये साहेब एकत्र येऊन जरी आपल्याला काही बोललं, आपल्या संस्कृतीमध्ये, आपल्या पाचवीमध्ये पाच थेंब दारूचे दिले जातात. पण माझी मागणी आहे, याच्या पुढे हा आदिवासी दिन ड्राय डे दिन म्हणून साजरा केला पाहिजे. सगळ्यांना विनंती आहे, ड्राय डे दिन म्हणून साजरा केला पाहिजे. काय कुठे जाता, किती गाड्या, चार चार जण, पाच पाच जण, कोणी कोणाचं ऐकत नाही, कोणी कोणाला जुमानत नाही. अरे आदिवासी झाला म्हणून काय एवढं हे करायचं का? एवढ्या गाड्या जोरात चालवतात. मोखाड्याहून खोड्याहून येता येता सात जण माझ्या समोर फरफडत फरफडत पडले. आपलं घरी कोणतरी वाट बघतंय. त्यामुळे माझी विनंती आहे, आपण भविष्यात पुढचा आदिवासी दिन जेव्हा साजरा करू, अरे किती हा उन्माद, त्या गाड्यांना झेंडे, चार चार जण, ठीक आहे, पोलीस मित्र आपल्याला सहकार्य करतात, पण कुठपर्यंत सहकार्य? सर्व आदिवासी युवकांना माझी कळकळीची विनंती आहे, आपलं घरी कोणीतरी वाट बघतंय, त्यामुळे सर्वांनी आपली संस्कृती, आपला समाज, आपला स्वाभिमान जागतिक आदिवासी दिनाला आजपर्यंत कुठेही जगात एकमेव अशी संस्कृती आहे, आजपर्यंत कुठे गालबोट न लागलेला जागतिक आदिवासी दिन आहे, याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. त्याच्यामुळे तरुणांनी भविष्यात हा दिन साजरा करत असताना अगदी निर्व्यसनीपणाने करावा, असे एक माफक आशय व्यक्त करतो आणि माझं लांबलेलं भाषण संपवतो. जय जोहार.